या कार्यामुळे आज महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरारी घेत आहेत. अशा महान समाजसेविका, पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. आज दिनांक 3 जानेवारी 2026 संपूर्ण देशभर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे आणि तदनुसारच आपण आपल्या गणेश विद्यालयातही आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. त्यानिमित्त मी आदरणीय मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्रीमान सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की आपण प्रतिमा पूजन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करावं. थांबा. पुष्पहार अर्पण केल्यानंतर टाळ्या वाजवा, गडबड करू नका. सर्व शिक्षक वृंद यांनाही
कोणच्या टाळ्याचा प्रकार आहे ते?
चला, विद्यार्थी प्रतिनिधी समोर यायचं आहे.
आता तर बंदच झाले बाबा टाळ्या.
तीन टाळ्या वाजवायच्या. नाही. कंटिन्यू. चला, परिपाठाच्या मुली चला, 10वीचे मुलं आहेत.